नमस्कार फ्रेंड्स, या व्हिडिओमध्ये आपण 2024च्या पोलीस भरतीत जे काही प्रश्न विचारले होते जीकेचे ते पाहणार आहोत. या दृष्टीने तुमचा अभ्यास होईल की पोलीस भरतीमध्ये कशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात. चला तर प्रश्नांना सुरुवात करूया. या ठिकाणी प्रश्न पहिला आहे बघा, the winner mindset हे पुस्तक कोणी लिहिलेलं आहे किंवा कोणाचे आहे हे पुस्तक? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक सी, शेन वॉटसन. शेन वॉटसन हा ऑस्ट्रेलिया संघाचा माजी क्रिकेटपटू आहे. ठीक आहे, तर याचं पुस्तक आहे the winner mindset. Same पुस्तक विचारलं जाईल, सेम प्रश्न विचारला जाईल, प्लेईंग it my way हे पुस्तक कोणाचं आहे? प्लेईंग it my way, तर उत्तर द्यायचं आहे बघा सचिन तेंडुलकर. हा प्रश्न खूप वेळा रिपीट झालेला आहे. प्लेईंग it my way हे पुस्तक कोणाचे आहे? तर सचिन तेंडुलकर. आपलं मूळ उत्तर काय? The winner mindset हे पुस्तक कोणाचं आहे? तर शेन वॉटसन. त्यानंतरचा प्रश्न आहे, इलेक्ट्रॉनचा शोध खालीलपैकी कोणी लावला? कोणी लावलेला आहे इलेक्ट्रॉनचा शोध? या प्रश्नाचं उत्तर असणार आहे सर जे जे थॉम्सन. पर्याय क्रमांक ए, सर जे जे थॉम्सन यांनी इलेक्ट्रॉनचा शोध लावलेला आहे. या ठिकाणी ऑप्शनमध्ये बघा गोल्ड स्टीन आहे. गोल्ड स्टीन यांनी कॅनल किंवा ॲनोड किरणांचा शोध लावलेला आहे. कॅनल किंवा ॲनोड किरणे. त्यानंतर जेम्स चॅडविक आहेत, यांनी बघा न्यूट्रॉनचा शोध लावलेला आहे. जर विचारला प्रश्न न्यूट्रॉनचा शोध कोणी लावला तर जेम्स चॅडविक उत्तर द्यायचं आहे. त्यानंतर रुदरफोर्ड यांनी प्रोटॉनचा शोध लावलेला आहे. जर प्रश्न विचारला प्रोटॉनचा शोध कोणी लावला तर रुदरफोर्ड हे उत्तर द्यायचं आहे. आपलं मूळ उत्तर काय? इलेक्ट्रॉनचा शोध हा थॉम्सन, जे जे थॉम्सन यांनी लावलेला आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, आंबा घाट हा कोणत्या दोन ठिकाणांदरम्यान आहे? कोणत्या दोन ठिकाणांदरम्यान आहे? तर कोल्हापूर रत्नागिरी. पर्याय क्रमांक सी कोल्हापूर रत्नागिरी हे आपलं योग्य उत्तर असणार आहे. पुढील प्रश्न आहे, ओपेक ही संघटना कशाशी संबंधित आहे? कशाशी संबंधित आहे? तर तेलाचा व्यापार. पर्याय क्रमांक ए तेलाचा व्यापाराशी संबंधित आहे ओपेक ही संघटना. ओपेकबद्दल बऱ्याच वेळेला प्रश्न विचारण्यात आलेला आहे, तर थोडी माहिती घेऊया. ओपेकचा फुलफॉर्म आपल्याला लक्षात ठेवायचा आहे, Organisation of the Petroleum Exporting Countries असा फुलफॉर्म आहे. ठीक आहे, स्थापना जर विचारली तर 1990, 1990ला ओपेकची स्थापना, सॉरी 1960, 1960ला झालेली आहे स्थापना, 1960ला स्थापना झालेली आहे ओपेकची.
मुख्यालय विचारलं जातं बऱ्याच वेळेला, मोस्ट रिपीटेड मुख्यालय आहे. तर ओपेकचं मुख्यालय बघा ऑस्ट्रिया, ऑस्ट्रेलिया नाही, ऑस्ट्रिया देशातील व्हिएन्ना या ठिकाणी ओपेकचं मुख्यालय आहे. सध्या सदस्य देश आहेत बघा 13. किती सदस्य आहेत? 13 सदस्य देश आहेत. आणि सध्याचे अध्यक्ष आहेत मोहसिन प्युरसेदात. ठीक आहे, मोहसिन प्युरसेदात सध्याचे अध्यक्ष आहेत. आपलं मूळ उत्तर काय आहे? ओपेक ही संघटना कशाशी संबंधित आहे? तेलाचा व्यापार. त्यानंतरचा प्रश्न आहे, तिलारी जलविद्युत प्रकल्प खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थित आहे? कोणत्या जिल्ह्यात स्थित आहे? तर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये स्थित आहे. जर तालुका विचारला तर चंदगड तालुका. तिलारी नदीवर आहे हा प्रकल्प. ठीक आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये कोणता प्रकल्प आहे? तर जायकवाडी हा जो प्रकल्प आहे, जायकवाडी हा छत्रपती संभाजीनगरमधील पैठण या ठिकाणी आहे. ठीक आहे, गोदावरी नदीवर. जायकवाडी जलाशयाचे नाव विचारले जाते बऱ्याच वेळेला, तर नाथसागर नाव आहे जलाशयाचं. ठीक आहे. त्यानंतर सातारा आहे बघा, साताऱ्यात कोयना हा जलविद्युत प्रकल्प आहे. महाराष्ट्रातील सर्वात मोठा जलविद्युत प्रकल्प कोणता असा प्रश्न वारंवार विचारला जातो. तर साताऱ्यातील कोयना हा महाराष्ट्रातील सर्वात मोठा जलविद्युत प्रकल्प आहे. ठीक आहे. कोयना धरणाच्या जलाशयास काय नाव आहे? तर शिवसागर, शिवसागर असं नाव आहे. ओके, आपलं मूळ उत्तर आहे तिलारी जलविद्युत प्रकल्प कोल्हापूरमध्ये आहे. त्यानंतर प्रश्न आहे, प्राणहिता ही नदी खालीलपैकी कोणत्या नद्यांच्या संगम, सॉरी, प्राणहिता ही नदी खालीलपैकी कोणत्या नद्यांचा संगम म्हणून ओळखली जाते? कोणत्या? तर वर्धा व वैनगंगा. पर्याय क्रमांक सी, वर्धा व वैनगंगा. सेम प्रश्न गंगा नदीसाठी विचारलेला आहे बऱ्याच वेळेला. गंगा नदी कोणत्या दोन नद्यांच्या संगमातून बनलेली आहे? तर अलकनंदा व भागीरथी. ठीक आहे, पर्याय क्रमांक ए, भागीरथी व अलकनंदा या दोन नद्या मिळून गंगा नदी तयार झालेली आहे. आणि प्राणहिता ही कोणती? तर वर्धा व वैनगंगा. त्यानंतरचा प्रश्न आहे, डिप्रेस्ड क्लासेस मिशनची स्थापना कोणी केली? कोणी केलेली आहे? तर विठ्ठल रामजी शिंदे म्हणजेच वी रा शिंदे यांनी डिप्रेस्ड क्लासेस मिशनची स्थापना केलेली आहे. कधी विचारलं तर 1906ला. ठीक आहे, 1906ला यांनी डिप्रेस्ड क्लासेस मिशनची स्थापना केलेली आहे. या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत, तर यांनी ज्या काही संस्था स्थापन केलेल्या आहेत त्या मला तुम्ही कमेंट करून सांगायच्या आहेत. बऱ्याच वेळेला रिपीट होत असतात बाबासाहेब आंबेडकर यांनी स्थापन केलेल्या संस्था, कृपया कमेंट करून सांगा.
त्यानंतर प्रश्न आहे, जागतिक आरोग्य दिन केव्हा साजरा केला जातो किंवा केव्हा असतो? या प्रश्नाचं उत्तर आहे बघा 7 एप्रिल. 7 एप्रिलला दरवर्षी जागतिक आरोग्य दिन साजरा केला जातो. का? तर 7 एप्रिल 1948ला WHOची स्थापना झाली. जागतिक आरोग्य संघटना WHO याची स्थापना कधी झाली? 7 एप्रिल 1948ला. म्हणून 7 एप्रिल हा जो दिवस आहे तो जागतिक आरोग्य दिन म्हणून साजरा केला जातो. या ठिकाणी 12 एप्रिल आहे बघा पर्याय. तर 12 एप्रिल हा जो दिवस आहे तो जागतिक मानवी अंतराळ उड्डाण दिन म्हणून साजरा केला जातो. त्यानंतर 21 मार्च हा जो दिवस आहे तो जागतिक वन दिन किंवा जंगल दिन तसेच जागतिक काव्य दिन म्हणून साजरा केला जातो. पुढील प्रश्न आहे, इस्रो या संस्थेचे मुख्यालय कोणत्या शहरात आहे? कोणत्या शहरात आहे? कर्नाटकमधील बंगळुरू. ठीक आहे, पर्याय क्रमांक ए बंगळुरू हे आपलं योग्य उत्तर असणार आहे. इस्रोवर एकात दोन प्रश्न नेहमी पडत असतात, त्यामुळे इस्रोचा टॉपिक आपण परिपूर्ण करून घ्यायचा आहे. ठीक आहे, तर बघा इस्रोचा full form Indian Space Research Organisation. ठीक आहे, त्यानंतर इस्रोची स्थापना जर विचारली तर 15 ऑगस्ट 1969, 15 ऑगस्ट 1969ला इस्रोची स्थापना झाली. कोणी केली तर विक्रम साराभाई. ठीक आहे, कोणाच्या नेतृत्वात झाली जरी विचारलं तर विक्रम साराभाई यांच्या नेतृत्वात झाली. व इस्रोचे पहिले अध्यक्ष कोण होते तर विक्रम साराभाई हेच होते. सध्या इस्रोचे अध्यक्ष कोण आहेत? व्ही नारायणन. सध्याचे इस्रोचे अध्यक्ष आहेत व्ही नारायणन. त्यानंतर पर्याय बघा श्रीहरिकोटा. तर श्रीहरिकोठा येथे सतीश धवन स्पेस सेंटर आहे. हा सेपरेट प्रश्न विचारलेला आहे मागील भरतीमध्ये. सतीश धवन स्पेस सेंटर कोठे आहे तर श्रीहरिकोटा, आंध्र प्रदेश या ठिकाणी आहे. ठीक आहे, त्यानंतर तिरुवनंतपुरम ही केरळची राजधानी आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, गीता रामायण हा काव्यग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिलेला आहे? कोणी लिहिलेला आहे तर ग दी माडगुळकर. ठीक आहे, ग दी माडगुळकर यांनी लिहिलेला आहे. पुढील प्रश्न आहे, भारुड हा रचना प्रकार कोणी रूढ केला? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे संत एकनाथ. आपण मागील व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे संत एकनाथांनी भारुड हा रचना प्रकार रूढ केलेला आहे. संत एकनाथांचे काही ग्रंथ नेहमी विचारले जातात, त्यापैकी एकनाथी भागवत, भावार्थ रामायण, रुक्मिणी स्वयंवर हे मोस्ट रिपीटेड आहेत. ठीक आहे, त्यानंतर पर्याय आहे बघा संत ज्ञानेश्वरांचा. तर महाराष्ट्रातील पहिले वारकरी संत कोण विचारलं जातं? संत ज्ञानेश्वर. ठीक आहे, ज्ञानेश्वरी, अमृतानुभव, हरिपाठ हे जे ग्रंथ किंवा साहित्य आहे ते कोणी लिहिलं विचारलं तर संत ज्ञानेश्वरांनी लिहिलेलं आहे. संत ज्ञानेश्वरांची समाधी आळंदीत आहे हे देखील विचारलेलं आहे. ठीक आहे, त्यानंतर प्रश्न आहे, जालियनवाला बाग हत्याकांड केव्हा घडले होते? केव्हा घडले होते? 13 एप्रिल 1919. पर्याय क्रमांक सी 13 एप्रिल 1919 हे आपलं योग्य उत्तर असणार आहे. कुठे घडले होते? तर अमृतसर, पंजाबमधील अमृतसर या ठिकाणी जालियनवाला बागेत हे हत्याकांड घडलं होतं. कारण काय होतं? रौलेट कायदा. ठीक आहे, रौलेट कायद्याचा विरोध करण्यासाठी काही लोक जालियनवाला बागेत जमली होती. तेव्हा जनरल डायरने कोणतीही पूर्वसूचना न देता अंधाधुंद गोळीबार करण्याचा आदेश दिला. यामध्ये हजारो लोक मृत्युमुखी पडले. ठीक आहे, कधी झालेली ही घटना? 13 एप्रिल 1919. पुढील प्रश्न आहे, उचललेस तू मीठ मुठभर साम्राज्याचा खचला पाया असे कोणत्या चळवळीचे वर्णन केले जाते? या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक बी सविनय कायदेभंग चळवळ. जर ऑप्शनमध्ये असेल दांडी यात्रा, ठीक आहे, तर दांडी यात्रा उत्तर द्यायचं आहे. सविनय कायदेभंग असेल तर सविनय कायदेभंग द्यायचं आहे, कारण सविनय कायदेभंगाची सुरुवात ही दांडी यात्रेपासूनच झाली होती. आता सविनय कायदेभंग चळवळ केव्हा सुरू झाली असा देखील प्रश्न विचारला जातो. तर 1930 हे वर्ष आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. 1930मध्ये गांधीजींच्या नेतृत्वात सविनय कायदेभंग ही चळवळ सुरू झाली. या ठिकाणी पर्याय आहे असहकार चळवळ. ही चळवळ केव्हा सुरू झाली होती? तर 1920मध्ये. जोड्या लावामध्ये प्रश्न विचारले जातात. ठीक आहे, 1920मध्ये असहकार चळवळ सुरू झाली होती. त्यानंतर चलेजाव चळवळ 1942मध्ये. ठीक आहे, 1942मध्ये. आणि रोलेट ॲक्ट चळवळ ही 1919मध्ये, आपण आताच प्रश्न पाहिलेला आहे, 1919मध्ये झाली होती. त्यानंतर प्रश्न आहे बघा, शाहू महाराजांचा जन्मदिन महाराष्ट्रात कोणता दिन म्हणून साजरा केला जातो? कोणता दिन? तर सामाजिक न्याय दिन. पर्याय क्रमांक बी सामाजिक न्याय दिन हे आपलं योग्य उत्तर असणार आहे. पुढील प्रश्न आहे, महाराष्ट्र पोलिसांचे C60 किंवा C60 पथक कोणत्या कार्यासाठी स्थापन केलेले आहे? तर नक्षल विरोधी अभियान. ठीक आहे, पर्याय क्रमांक सी नक्षल विरोधी अभियान या कार्यासाठी स्थापन केलेले आहे C60. पुढील प्रश्न आहे, स्टेनलेस स्टील हे कशाचे संमिश्र आहे? कशाचे संमिश्र आहे? तर लोह, क्रोमियम व कार्बन. पर्याय क्रमांक बी लोह, क्रोमियम व कार्बन. मित्रांनो, हे सर्व प्रश्न गेल्या वर्षी म्हणजेच 2024च्या भरतीत विचारलेले आहेत. सर्व प्रश्न महत्त्वाचे आहेत आणि बरेच प्रश्न यापैकी रिपीट होत असतात. आणि जे आपण इतर फॅक्ट किंवा IMP point स्पष्टीकरण केले आहे त्यामधून देखील बरेच प्रश्न तुम्हाला येणाऱ्या भरतीत पाहायला मिळतील. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.